आहे मुक्ताबाई मंदिरासमोरील मुक्ताई जलाशय. या जलाशयामध्ये दरवर्षी भाविक आपले गणपती विसर्जन करत असतात. गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी जलपर्णी या वनस्पतीमुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा संपूर्ण भाग हा खाली गेला असून त्यामुळे घाण देखील साचलेली आहे. प्रशासनाला वारंवार सांगून देखील या ठिकाणी ही जलपर्णी स्वच्छ करण्यात आलेली नाही. त्यामुळे अक्षरशः यावेळी अशा घाण पाण्यामध्ये गणपती विसर्जन कसे करावे असा प्रश्न भाविकांना पडला होता. शेवटी मुक्ताई मंदिरासमोरील पुढच्या बाजूला हौदाच्या ठिकाणी नागरिकांनी विसर्जन केले नक्की, मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो की फूल, हार किंवा जी काही गार्बेज होतं ते सगळाचा सगळा या ठिकाणी टाकण्यात आला. परमेश्वराला वाहिलेले फुलं, परमेश्वराच्या चरणी वाहिलेले फुलं अशा घाण पाण्यात जात असतील तर ते आपल्या मुक्ताईनगरवासियांचे नक्कीच दुर्दैव आहे. आता तरी प्रशासनाला जाग येईल का आणि मुक्ताई मंदिरासमोरील ही जलपर्णी स्वच्छ होईल का अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.